श्री स्वामी समर्थ. माझ्या ब्रह्मांडनायक या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्या घरामध्ये काय करावं आणि कोणत्या गोष्टी करू नये त्याबद्दलचा आजचा व्हिडिओ असणार आहे. तर सर्वात प्रथम आपण सोमवारी आणि एकादशी या दिवशी नारळ फोडायचं नाही, कारण ब्रह्मांडाचे तसेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं प्रतीक आहे. त्या दिवशी आपण नारळ जर फोडलास तर देवांना मार लागतो किंवा त्यांना दोष देत असतो, त्यामुळे त्या दिवशी नारळ फोडायचं नाही. नंतर दाराशी जर देशी गाय जर आली तर तिला पोळी, अन्न, गूळ किंवा आपण तिला हाकलून पण द्यायचं नाही, कारण आपले दोष कट घेण्यासाठी येतात किंवा आपल्याला दोष लागतात, त्यामुळे आपण त्या गाईला हाकलून न देता तिला पोळी खाऊ घालायची आहे. तसेच आपल्या घरातील शिळे अन्न जे असेल ते आपण कुत्रे किंवा मुके जनावर यांना जरूर द्यायचे आहे, कारण आपण पंचमहायज्ञ केल्याचे पुण्य आपल्याला भेटत असते, त्यामुळे आपण कुत्र्यांना खायला द्यायचं. नंतर आपल्या घरी कोणी उन्हाळ्याच्या दिवशी किंवा इतर दिवशी कोणी व्यक्ती जर आला असेल तर त्या व्यक्तीला आवर्जून आपण न मागता पाणी द्यायचं आहे, कारण मुक्या जनावरांस पाणी देणे किंवा व्यक्तीस पाणी पाजणे हे खूप पुण्यातलं पुण्य काम आहे, त्यामुळे आपण ही गोष्ट करायची आहे. नंतर एखाद्या रस्त्यावरती वृद्ध, अंध, अपंग, आजारी व्यक्ती जर असेल तर यासारखे यांना आपण मदत करायची आहे, त्यांना जे पाहिजे ते, कारण यासारखं पुण्य हे खूप पुण्य आहे, त्यामुळे हे पुण्य आपण गमवायचं नाही. नंतर महिलांनी झाडू व्यवस्थित आडवाच ठेवायचा आहे, तो उभा ठेवायचा नाही. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे आणि त्याचा आपणच मान ठेवायचा आहे, त्यामुळे झाडू हा नेहमी आडवा ठेवायचा. त्यानंतर आपण मीठ सांडल्यानंतर त्याच्यावरती पाय पडू द्यायचा नाही किंवा ते स्वच्छ भरून पाण्यात टाकावे. मीठ समुद्रात असते, समुद्रापासून मिळते आणि लक्ष्मी समुद्रकन्या आहे आणि लक्ष्मीचा आणि मिठाचा फार जवळचा संबंध आहे, त्यामुळे मीठ हे नेहमी आपण पायापाशी सांडू द्यायचं नाही किंवा सांडलं तरी ते पाण्यात सोडायचं आहे. त्यानंतर सायंकाळच्या वेळेस घरातून 3 वस्तू कुणाला आपण द्यायच्या नाही, त्या म्हणजे मीठ द्यायचं नाही, नंतर पैसे द्यायचे नाही आणि नंतर झाडू द्यायच्या नाही, कारण ह्या लक्ष्मीकारक आणि आपल्या संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वाट बघत असतात, म्हणून तिला आपण घरातून जाऊ द्यायचं नाही. तसेच दूध, दही आणि ताक या वस्तू गायीपासून प्राप्त होतात, म्हणून ही लक्ष्मी स्वरूप आहे, तर या वस्तू संध्याकाळी कुणासच द्यायचं नाही आणि किंवा ते आपल्या घराच्या बाहेरही काढायच्या नसतात. त्यानंतर आहे की आपल्या घरातील देव्हारा हा बिना कलशाचाच असला पाहिजे, त्याला कलश नसला पाहिजे किंवा देव्हाऱ्याजवळ डाव्या हाताला कलश स्थापन जरूर करावा आणि तो करताना नारळ सोलून कलशावर ठेवावा, त्यास शेंडी ठेवावी, उजव्या बाजूला त्याच्याच पुढे आपल्याला दिवा लावायचा आहे. नंतर आहे की पूर्वी काही घरामध्ये बहिणींचे, भावांचे किंवा नातेवाईकांचे मुलं स्वतःच्या मुलांप्रमाणे सांभाळत आणि मोठे करत असतात. नंतर कारण का तर त्यामुळे आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात जर आपण त्या मुलांना जर सांभाळलं नाही किंवा आपल्याला जर त्यांचं व्यवस्थित करणं झालं नाही तर आपल्याला त्याचा खूप मोठा तळतळाट लागतो किंवा आपल्या दोष लागत असतो. नंतर घरातील वडीलधाऱ्यांना आपण मान ठेवायचा आहे किंवा आपल्याला कुणी आपल्यास मदत केलेली विसरू नये किंवा कुणाशीही कपट कारस्थाने किंवा आतल्या मनाने आपण कधीही त्यांच्याशी वागायचं नाही. नंतर महिलांनी दररोज सकाळी लवकर उठून अंगणामध्ये आपल्याला रांगोळी काढायची आहे किंवा आपल्या घरासमोर रांगोळी काढायची आहे आणि पुरुषांनी सूर्यनारायणास पाणी देवाजवळ पाणी अर्पण करायचं आहे आणि देवाजवळ धूप दीप लावायचा आहे. सकाळी एखादा नियम ठेवून चहा घ्यावा, जसे तुळशीला पाणी दिवा लावून मगच चहा घ्यावा. हे सकाळी लवकर करायचे काम, मग दिवसभर आपल्या पद्धतीने आपण काम करायचे आहे. नंतर महिला आणि पुरुषांनी यांनी काही कामं हे झटपट करायचे आहेत किंवा घरात स्वच्छता ठेवायची आहे, त्यामुळे घरामध्ये आपोआपच शांती नांदत असते. तर आपण हे जे नियम सांगितलेले आहेत ते जरी तुम्ही आपल्या घरामध्ये जर अवश्य फॉलो केले तरच आपल्याला व्यवस्थित असे आपल्याला ज्या अडचणी असतात त्याही कमी होत असतात आणि घरातील कामही व्यवस्थित सुटसुटीत होत असतात आणि आपल्यावरती लक्ष्मीची कृपाही अखंड राहत असते. तर हे नक्कीच तुम्ही करा. श्री स्वामी समर्थ.